नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत FYBA second सेमिस्टरची मराठी विषयाची क्वेश्चन पेपर नक्की कसे असणार आहे, याचा पॅटर्न नक्की कसा असणार आहे आणि क्वेश्चन कशा प्रकारे आपल्याला विचारला जाणार आहे याचा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन त्वरित तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणताही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, FYBA मराठीची जी क्वेश्चन पेपर आहे ती 70 मार्काची असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला इथं सीट नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता मराठी साहित्य, एकांकिका आणि भाषिक कौशल्य याच्यावरती आधारित आपल्याला एकांकिके आधारावरती काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेचे उत्तर जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पाहिजे असे टाईप केले तरी चालेल, नक्कीच मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल क्वेश्चन पेपरचे आन्सर. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक जरूर करा, जेणेकरून तुम्हाला फायदा देखील होईल आणि या व्हिडिओला लाईक केलंच तर व्हिडिओ आपला चांगल्या प्रकारे वाटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, 2019चा पॅटर्न आहे, CBSE pattern आहे, सेमिस्टर सेकंड आहे. तर काही आपल्याला 2.5 तासाचा वेळ आहे, काही आपल्याला नोटिफिकेशन दिलेले आहेत. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर जे तुम्हाला उजवीकडे अंक दिलेले आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती तुमचे गुण दर्शवले जातात. तर चला व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात. तर आपल्याला इथे सर्वात महत्त्वाचं पाहायला मिळतं पाठ्यपुस्तकावरती आधारित कोणती एकांकिका आहेत. तर मराठी एकांकिका आहे विठ्ठल तो आला आला, पु ल देशपांडे यांची ही एकांकिका आहे. त्याचबरोबर हंडाभर चांदण्या, दत्ता पाटील यांची ही एकांकिका आहे. आणि हे पुस्तक संपादक केलेलं आहे डॉक्टर शिरीष लांडगे, डॉक्टर बाळकृष्ण लळित, डॉक्टर भास्कर ढोके यांनी हे पुस्तक संपादक केलेले आहे. तर पहा पुढे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. क्वेश्चन नंबर 1, खालीलपैकी एका प्रश्नाचे उत्तरे 150 शब्दामध्ये आपल्याला लिहायचं आहे. हा जो आहे 10 मार्कासाठी असणार आहे. नाटक या साहित्य प्रकाराची थोडक्यात आपल्याला ओळख करून द्यायची आहे किंवा नाटक या साहित्य प्रकारची एकांकिका आहे त्याचे घटक आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही प्रश्न अतिशय सोपे आहे आणि महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नक्की यावरती भर देण्याचा प्रयत्न करा. तर प्रश्न तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे, हा देखील खूप इम्पॉर्टंट आहे. खालीलपैकी कोणते दोन प्रश्न लिहायचे आहे 150 शब्दामध्ये. तर पहा, आरतीच्या वेळी विठ्ठलाच्या बोलण्यामुळे कसा गोंधळ उडतो हे तुम्हाला उदाहरणसह स्पष्ट करून दाखवायचं आहे. 5 मार्काला इथे 10 मार्काला एक प्रश्न आहे. त्याबरोबर विठ्ठल तो आला आला या एकांकिकेतील पात्रांची तुम्हाला सर्व ओळख करून द्यायची आहे. तहसीलदार आहे हा राधिकेचे अपहरण का करतो ते एक इथं तुम्हाला स्पष्ट करायचे, किंवा संभा ही व्यक्तिरेखा तुमच्या शब्दामध्ये स्पष्ट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाहू शकता आपण प्रश्न क्रमांक अ आणि ब ही आहेत एकांकिकेवरती आधारित, विठ्ठल तो आला आला यावरती, आणि दुसरे आहेत क ड हे हंडाभर चांदण्या यावरती आधारित आहेत. तर चला पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3 आहे विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आहे, लक्ष देण्याचा प्रयत्न करा. खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर तुम्हाला 300 शब्दामध्ये लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. विठ्ठल तो आला आला या एकांकिकेतील तुम्हाला आवडलेली व्यक्तिरेखा तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. त्याचबरोबर हंडाभर चांदण्या या एकांकिकेचे कोणते मूलभूत प्रश्नांची मांडणी करण्यात आलेली आहे, म्हणजे आपण जर हंडाभर चांदण्या ही एकांकिका वाचली असेल तर पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. पाण्याच्या याच्यावरती दुष्काळ पडला आहे, त्याच्यावरती सर्वात मोठा हा प्रश्न केलेला आहे. त्याचा पुढे पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 पाहू शकता, अतिशय इम्पॉर्टंट आहे. एक मिनटं विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 हा अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता कोणता खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तर लिहायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये जर पाहायला गेले तर पहिला आहे सामाजिक माध्यमांचा सोशल मीडिया याचा योग्य वापर करण्याबाबत शिक्षक पालकांची यांच्यातील संवाद लेखन करायचं आहे, किंवा खालीलपैकी कोणत्याही दोन विषयांवर आपल्याला कल्पना विस्तार करायचा आहे. आपल्याला पाहायला मिळतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे, स्वारंभ हे आमचे वृद्ध, थांबला तो संपला, अशा प्रकारे. त्याचप्रमाणे पुढे जर पाहायला गेलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहू शकता खालील विषयांवर प्रत्येकी 2 घोषवाक्य कोणत्याही 5 याच्यावरती लिहायचं आहे. जनजागृती असेल, रक्तदान असेल किंवा प्रदूषण असेल, आदर्श गाव, लेक मुलगी, बेरोजगारी आणि व्यसनमुक्ती याच्यावरती आपल्याला घोषवाक्य करायचं आहे, कोणतेही 5 आपण पाहू शकता. त्याचबरोबर खालील दिलेल्या उत्तराच्या आधारे आपल्याला मराठी भाषांतर करून लिहायचं आहे. म्हणजे you are what you think you are, you feel what you want to feel, अशा प्रकारे आपल्याला पॅरेग्राफ आहे. हा पॅरेग्राफ आपल्याला सविस्तर वाचायचा आहे आणि त्याचा मराठीत रूपांतर करून आपल्याला लिहायचं आहे. हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच धन्यवाद. अजूनही काही प्रश्न असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, मी देखील त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.